नमस्कार, मी बबन रामचंद्र मुळीक, राहणार सासकल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझे सासकलमध्ये गट नंबर 372मध्ये ही डाळिंबाची बाग आहे. डाळिंबाच्या बागेचं 35 गुंठ क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रावर मी 350 झाड लावले आहेत. तर ही बघा, माझं हे अशा पद्धतीचं डाळिंब आहे. मी ही संपूर्ण डाळिंबाला सेंद्रिय पद्धतीनं खत घालतो. गांडूळ खत, फॉर्मिवाश ह्या खतांच्यामुळं, शेणखत, शेंगदाणा पेंड ह्याच्यामुळं माझ्या डाळिंबाची बाग चांगली आलेली आहे आणि त्यामुळं जमिनी भुसभुशीत झालेली आहे. ही बघा, जमीन माझी भुसभुशीत आहे. आणि त्याचबरोबर मी पाण्याच्या नियोजनासाठी प्रधानमंत्री सिंचन योजनेतनं ही ड्रीप इरिगेशन केलेलं आहे. त्यामुळं पाण्याची बचत होते आणि झाडांना गरजेपुरतं पाणी वापरून माझ्या झाडांची क्वालिटी, झाडांच्यापासून दिलेल्या फळांची क्वालिटी बनलेली आहे. आणि त्याच्याबरोबर मी नीम अर्क, लिंबोळी अर्क, दशपर्णी अर्क हे वापरतो. त्याच्यामुळे कीड व्यवस्थापनसुद्धा व्यवस्थित झालेले आहे. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीसाठी बोर्डो मिश्रणचा बी वापर करतो. त्या बोर्डो मिश्रणमुळं वरनं मी सनबर्निंगचा त्रास होऊ नये म्हणून क्रॉप कव्हरचा बी उपयोग केलेला होता. क्रॉप कव्हर आत्ता काढलेले आहे, पण क्रॉप कव्हरमुळं माझी बाग वाचलेली आहे आणि त्या सर्वांच्या ह्याच्यामुळं माझ्या ह्या डाळिंबाला इतका छान प्रतिसाद दिला आहे. कलर आहे, आतील गर चांगला आहे. त्याच्यामुळं मला मार्केटिंग इतकं चांगलं करता आलं आहे की मी आत्तापर्यंत 11 टन माल मार्केटला दिलेला आहे आणि 14 टन माल निघण्याची अपेक्षा आहे 350 झाडात. ह्यामुळं सगळं करून मी कृषी खात्याचं भरपूर मला मार्गदर्शन मिळालं. कृषी खात्यांनी वरचेवर येऊन भेटी दिल्या, पंचायत समितींनी भेटी दिल्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटी देण्यामुळं मला मार्गदर्शन मिळालं. बोरगावचे टीमसुद्धा माझ्या बागेत येऊन मला वेळोवेळी मार्गदर्शन करते. सगळ्यांची मला कृषी तंत्रज्ञानाचे संपूर्ण साथ मिळाली. माझ्या पाणी बचतीमुळं, सेंद्रियमुळं आणि सगळ्यांच्या साथीमुळं डाळिंबाने साथ दिली, ह्यात मी समाधानी आहे. नमस्कार, जय हिंद.